प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यातील तळवाडे येथील शेतकरी असलेले पोलीस पाटील ज्ञानेश्वर आरखडे यांनी आपल्या शेतामध्ये एक एकर वांग्याचं पीक घेतलं होतं. या पिकाला वांगे देखील निघायला सुरुवात झाली होती. मात्र दिनांक अठरा ऑगस्टच्या मध्यरात्री कोणीतरी अज्ञात मनोविकृत व्यक्तीनं कोयत्याच्या सहाय्यानं संपूर्ण एक एकर वांग्याचे पीक कापून नष्ट केले. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून या अज्ञात व्यक्तीविरोधामध्ये पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर आरखडे यांनी केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
माझं नाव ज्ञानेश्वर बापूराव आरखडे. माझं कौटखेडा शिवारात क्षेत्र असून रेल्वे गेट शेजारी असणारं हे क्षेत्र, या ठिकाणी माझा एक एकर वांग्याचा प्लॉट साधारणतः अडीच महिन्याचा प्लॉट होता. वांगे चालू झालेले होते आणि आत्ताचा मार्केटचा साधारणतः वांग्याचे भाव बघता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी अज्ञात इसमाने रात्री अठरा तारखेला या ठिकाणी वांगे कोयत्याने कुऱ्हाडीने तोडून या ठिकाणी जवळजवळ वीस ते पंचवीस गुंठे वांगे या क्षेत्रातील तोडून टाकलेले आहे. अशा या वाईट प्रवृत्तींना आळा बसण्यासाठी पोलीस प्रशासनाने अशा लोकांविरोधात या ठिकाणी यांचा तपास करून त्यांच्यावर कडक बंदोबस्त करावा अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. तसेच माझं हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी वेळोवेळी मोटार चोरी जाणे, पाईप चोरी जाणे, इंजिन चोरी जाणे असे प्रकार हे वेळोवेळी घडतच असतात. याची मी पोलीस स्टेशनला तक्रार पण दाखल केलेली आहे. तरी या अशा घटना घडू नये यासाठी याचा तपास करून त्यांच्यावर उचित ती कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो.